एक पिलू जंगलात फिरत होते. फिरताना त्याला तहान लागली. तो एकटाच नदीवर पोहोचला. तिथे पोहोचल्यावर त्याने विचार केला. बाहेर फिरायला निघाले. आईंनी सांगितले, मुलींनो, खूप दूर जाऊ नका. थोड्याच अंतरावर चिनी आणि मिनीला एक लांडगा भेटला. लांडग्याचे आई बाबा आले. बदक मावशी आली.
त्यांनी खूप वेळापर्यंत डोळे समुद्राकडे बघितले. डोल बघून झाले. गळ्यात दोन टाकून तो नाचू लागला. मला दिसली. त्याने विचार केले, आपण तिला खाऊ. चपाती होती मोठी पण उंदीर लहान. त्याने
स्वप्नात तिला एक कबूतर भेटले. कबुतराला भूक लागली होती. मीराने त्याला खायला काही दाणे दिले. घट एक दाणा खूप कडक होता.
हत्ती पाणी प्यायला शिकला. तो एकटाच नदीवर पोहोचला. तिथे पोहोचल्यावर त्याने विचार केला, पाणी शेवटी बुडवली. तरी पण तो पाणी पिऊ शकला नाही.
मीराने एक स्वप्न पाहिले.
हा.
स्वप्नात तिला एक कबूतर भेटले.
मॅडम तीन द्या
कबुतराला भूक लागली होती. मीराने त्याला खायला काही दाणे दिले. कबुतराचे दात कुदू लागले. अरे बापरे, माझा दात
दुखू लागले, कुदू नाही.
आईने मीराला विचारले, काय झाले? मीरा म्हणाली, काही नाही आई, मी स्वप्न बघत होते.